लक्षा, अरे काय झालं रे? काय झालं?
अरे पाय तर तुरंत पडतील ना माझ्या.
पायाचा?
अरे पाय हातात लावू शकत का?
लक्षा, अरे काय झालं रे? माझ्या बाळाला झालं काय ग? तुला पाय पडून घेतला होय ना?
नाही ग.
काय?
टकलू हैवान.
पुन्हा आहेस का तुझ्या टकलू हैवान? तुम्ही बघा बघू याला. लक्षा, लक्षा, इथं वेड्यासारखं काय करतोयस तू? अहो नाहीतर काय? राजाला पळतीय काय? थरथर कापतीय काय?
हं, तुमचा विश्वास नाही पडणार माझ्यावर, माहितीये मला. छापा मारतो असं वाटतं ना तुम्हाला, पण माझा कॅमेरा नाही छापा मारायचा. येऊ दे महेशला, दाखवेन तुम्हाला फोटो ना, तेव्हाच कळेल.
हो बरोबर.
हं.
फोटो घेऊनच आलोय.
हा, महेश, ये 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 ये. आता तुम्हाला बरोबर पटेल.
एक शून्य शून्य.
दाखवा दाखवा.
हे घे तुझे फोटो.
हे बघ, हे बघ, हे बघ फोटो, हे बघ फोटो, हे बघ.
हा, तूच नीट बघून घे ना.
मीच काढले फोटो, मीच काय बघायचे. बघ किती सुंदर आहेत. मी आईचे पण फोटो काढले होते. हा, आता आठवलं. त्याला बघितलं मी घाबरलो आणि माझा थरथराट झाला, त्यामुळे कॅमेरा आला आणि फोटो आले.
जय भीम, जय भीम क्रांतिकारी जय भीम, निळा भडक जय भीम, जय संविधान, जय बुद्ध.
नाही नाही, अहो,
स्वागत आहे विकास दादा, कसे आहेत?
खून झाला मी माझ्या स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलं.
लाईक केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि खूप दिवसांनी इकडं एंट्री मारल्याबद्दल ना मी मनापासून आभारी आहे तुमची. कसे आहेत नक्कीच सांगा. आणि जेवण झालं का विकास दादा हेही सांगा.
अहो, मी खरंच सांगतो.
मी एकदम मस्त आहे ताई. बरं बरं, जेवण केलं का दादा?
अरे तो जाऊ दे, आधी लक्षाकडे चल.
अहो, तुम्ही उठता का त्याला? अहो, तू त्या टकलू हैवानाचा विचार नाही. काय करताय? हा, हा, या, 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 या.
तुम्ही कसे आहे ताई? झाले का जेवण ताई? मी छान आहे आणि जेवण केलं आहे दादा मी.
सॉरी लक्षा, तुझ्यावर विश्वास ठेवायला हवा होता.
नशीब एवढ्या लवकर तरी विश्वास ठेवलास. आता तो टकलू हैवान मला कधी खुश करेल सांगता येत नाही.
Don't worry my friend, तू शिवाय मेला माझ्यावर.
मी जॉबवर आहे, दोन नंतर जेवण. हो का? नाश्ता केला का मग सकाळी दादा?
खंड्या मेला, माझा खंड्या मेला. तो लक्षाचा पत्त्या जिताच राहिला आणि माझा खंड्या मेला.
म्हणूनच म्हणतो वस्ताद, इतका मुक्काम हलवा आता.
इथला मुक्काम हलणार आहे. तो लक्ष आणि तो इन्स्पेक्टरचा बच्चा महेश या दोघांची तकती केल्याशिवाय इथला मुक्काम हलणार नाही. टकलू हैवान म्हणतात मला, टकलू हैवान.
सकाळी सहा वाजता नाश्ता करतो ताई. हो का?
लक्षा हळू हळू.
तुमचंही चॅनल आहे का दादा?
काय असं नाही, घराच्या बाहेर जाताना दोन पायावर गेलो, येताना एका पायावर आलो. हा उमा,
मी काय म्हणते महेश, लक्षा जर इथे राहिला तर काय हरकत आहे?
अजिबात नाही. अगं लक्ष ते जीवाला धोका आहे आणि म्हणूनच मी त्याला मासाबरोबर ठेवणार आहे सर्किट हाऊस मध्ये. I will be his bodyguard.
हा महेश ना, हे नाही बेस्ट बघा.
हेच काय बेस, हा असेल तेव्हा तू काय चोवीस तास माझी बॉडीगार्ड करणार आहे? आज या फक्त चल.
या welcome.
अरे
सांभाळून.
तुला काय तुझे कपडे घ्यायचे ते घे लवकर, लगेच निघायला पाहिजे आपल्याला. घेऊन येतो वरनं, पण मी आल्याशिवाय जाऊ नको. तुला भेटल्याशिवाय कसा जाईन मी?
महेश, मला काय वाटतं की लक्षाला ह्या घरात काय गर्दी आहे?
अगं असं कसं म्हणतेस तू उमा? मी उमा, तुमच्या घरात प्रवेश करू का
तर आता जॉबवर आहे, ड्रायव्हिंग करतो. हो का? बरं बरं, बाय बाय विकास दादा, खूप खूप धन्यवाद
अरे हो, मी तुला सांगितलं नाही का, मामा बाहेर गावी गेले आणि आमच्या नोकराला पण आम्ही सुट्टी दिली.
हा
तुम्ही आल्याबद्दल. बरं, मनापासून आभारी आहे.
हो, काय झालं? काय हो मामी, काय झालं? नक्की खरं कोणतरी शिरलंय. हं? हो तर टकलू ह्याच्या डायसाठी फोटो बघ.
लक्षा अगं लक्षात एक खून सुद्धा मंजूर नाही कर. हे काय काय? हो ना, तो टकलू हैवान माझा केव्हाही खून करेल महेश. येस, कारण त्याचा समज आहे की तू त्याचे फोटो काढतोस. आपण असं करूया, त्याला सांगून टाकूया, बाबा तुझे फोटो काढले होते, ते काय आले नाहीत, माझा तुझा सोड.
काहीतरीच काय.
माझा तर वेगळाच प्लॅन.
कसला प्लॅन?
टकलू हैवानाचा मासा माझ्या जाळाला लागलाच पाहिजे आणि त्यासाठी त्याचं आवडतं भक्ष्य मला ठेवलं पाहिजे.
त्याचा आवडतं भक्ष्य म्हणजे?
लक्षाला खतम करण्यासाठी टकलू हैवान पुन्हा येईल आणि आयताच माझ्या जाळ्यात टाकेल.
हा, ऐका जाळ्यात.
महेश, म्हणजे मी त्याचा भक्ष्य की काय? त्याला इलाज नाही लक्षा, you have to be brave. तू भक्ष्य, तो मासा. अब देखो अपना.
महेश, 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 काय रे? काय झालं काय? काय नाही, काय होऊ नये म्हणून ओरडलो. ओ गॉड, झोप आता. अरे घाबरतोस काय असा? हे सर्किट हाऊस आहे. शिवाय इन्स्पेक्टर महेश जाधव आहे तुझ्या बरोबर. शिवाय आपल्याकडे हे आहे. वेळेवर मिळेल ना? इन्स्पेक्टर महेश जाधवचा नेम आहे हा. झोप आता.
बोला, स्वागत आहे.
Good night. काय झालं? काही नाही, निवारण बघितलं. का? उगीचच चाळत होतो. Oh, shit. झोप आता. नाही, अर्धवट झोप हा. Good night. आवाज येतोय, आवाज येतोय.
<laughs>
टकलू हैवान मेला वाटतं. गाढवा, तो नळाच्या पाण्याचा आवाज होता. झोप आता. पुन्हा उगाच उठवलंस ना तर गोळी तुला घालतो. महेश, नळ बंद करून आला तू? एक देऊन.
<laughs>
नक्की कोणीतरी आलेलं आहे. आई शपथ, मी आवाज ऐकला. नक्कीच कोणीतरी आलाय. टकलू टकलू हैवान आहे की काय? तुम्ही तुम्ही कशाला माझा ऐक, तुम्ही कशाला माझा ऐक महेश, महेश. अरे तो काय पळून जाईल की काय? ट्रिगरवर हात ठेव. आवाज आलाय ना?
आरती ताई नमस्कार, स्वागत आहे. कशा आहे?
कुठे आहे तो?
कशा आहे? झाले का जेवण वगैरे? अ, हो, जेवण झाले. तुमचं झालं का आरती ताई जेवण? कशा आहेत? मी छान आहे बघा एकदम. तुम्हीच सांगा कशा आहेत?
मांजर पण काय डेंजरस होती. मला वाटतं टकलू हैवान पाठवत. अरे पुन्हा मला उठवलंस ना तर उद्या सकाळी तुलाच जेलमध्ये
मी छान आहे. मी बी एकदम छान आहे बघा.
ये.
हो का? बरं बरं.
मी नाहीच आता आरतीताई जास्त यूट्यूबला नाहीच मी.
हार हार ए मांजर, हार ए मांजर. कोण आहे? कुठे आहे? कोण आहे?
जास्त काय नाहीच म्हणल्यासारखं म्हणावं लागतं, यूट्यूबला नाहीच मी आता.
एकदा ताबडतोब तू महेशला उठवलास ना तो
थांब, आवाज कर. हो का? बरं बरं आरती ताई. नाहीच हो आता यूट्यूबवर नाहीच हो, आवाज कमी कर. यूट्यूबवर नाही, काहीच नाही आता, काहीच काच्यावरच मी जास्त नाहीच. सोडून दिला आता सोशल मीडिया, जास्त नाहीच बघा वापर करणार झाले मी जास्त सोशल मीडियाचा. चला म्हणलं आता जाऊन बघावं की कोणी येतं का नाही, त्यासाठी आले बघा. हो ना, तेच तर म्हणाले ना, काहीच नाही पहिल्यासारखं काय, माझं चॅनल सगळं थांबून गेलं एकदम जागीच, कत्तईच हालना झाले ना डुलना झाले, एकदम घट्ट. हो ते आहे आरतीताई, आता फक्त टाइमपास. आला कधी उल्हास तर जायचं आणि व्हिडिओ बनवायचा, बस एवढं, दुसरं काहीच नाही आता. हो आरतीताई, बराबर आहे बघा, तेच खरं आहे. आणि कपडे अच्छा, आता नाही एवढं समजलं बघा, इंग्लिश नाही आली खालचं. मराठी बोला आता. <laughs> आरतीताई नाही हो इतकं इंग्लिश आता येणार मला.
लक्षा, आपण तो टकलू पकडला ना, हा हैवान गँग मधला, त्याचा आज रिमांड घ्यायचा.
काय केली भाजी आरती ताई?
मोठा प्रॉब्लेम.
भाजी आज काय स्पेशल आहे?
अरे मॅड का घाबरतोस काय वेड्यासारखा? मी गेलो ना की दार आतून लावून टाकतो. मी आलो तर दार उघडायचं नाही. तू जा. दार उघडायचं. मी आलो की खून कर.
लोकांना वाटतं आपणच पुढे जावा, बाकी सर्व मागे राहावा. हो ना.
हे बघ, मी आलो ना की दार फक्त लॉक कर.
नाही आरती ताई, तेच आहे.
तीन वेळा.
तसं कोणी करायचं नाही, पुढे सगळ्यांनीच जावं मला असं वाटतं. त्याच्या मागं आपण जावा. मला वाटतं इंग्रजीचा क्लास लावला आहे. हो, इंग्रजीचा क्लास लावला आहे. पालक पनीर आहे आज. हो का, छान आहे ना ताई. पाठवा मग थोडीशी मला. <laughs> पालकची पनीरची भाजी पाठवा, पालक पनीर.
पण या घराच्या बाहेर
आज उपास आहे मला.
चोरांना सांगू नको. चोरांना नाही, चोरांना.
यापूर्वी इंग्रजी येत नव्हते, आता येत नाही मला इंग्रजी.
परत त्याला बचावलं होतं. एनिवे, हा आपल्या निघायला हवं.
जरा चॅनल चांगले चालले की लगेच लोक नजर लावतात आणि आता बंद पडलं तरी कोणी बघायला पण येत नाही. आपलेच आपले नाही, लोकांना तरी काय बोलावं. हो ना आरती ताई, बराबर आहे बघा, एकदम राईट. आवडलं मला हे. मग त्याला मग ते ढुकू नाही बघणार, जेव्हा सरू लागलं ना तेव्हा येतात. असं आहे. मग बघा येतात ना मजा, चलायला का नाही. असू द्या. काय माझे पण चॅनल वर हे चालू आहे म्हणून माझा पण आता बिलकुल इच्छा नाही. ये ना हरिका, चल ना हरिका लाईव्ह. मी तर कोणाच्याच लाईव्हला नाही, किती दिवस झालं, महिना दीड महिना का दोन महिने जवळजवळ. आणि माझंही लाईव्ह नाही, बंदच आहे. उपवास कशाचा आज आहे असंच धरलाय मला. चला, खूप दिवस झालं धरला नाही होता आता. चला,
तू टकलू आहे ना वो
मी पण सर्वच बंद केले आहे. कधीतरी व्हिडिओ काढते आणि लाईव्ह पण घेते नाही जास्त. हो का? व्हिडिओ काढणार झाले बघा आरती ताई मी आता तर. माझे व्हिडिओ बंद झाले तर आणि लाईव्ह येणं बंद झाले.
तुकडे तुकडे करणार.
जा त्यांना. काय नाही ताई, यूट्यूबवर कोणाचं खरं नाही, कधी काय होईल सांगता येत नाही, म्हणून नकोच आता टेन्शन. हो ना, ते तर आहे. आपण म्हणतो वाट बघतो, आपलं काहीच नाही, खरंच नाही यूट्यूबवर. आपले ते शंभर डॉलर तर कव्हाच होणार नाही, माझे तर कधीच होणार नाही. तर मी तर आशा सोडून दिली यूट्यूबवर काहीच नाही उगा आता ते या देण्यासाठी फक्त कधी आपल्याला बघा वाटलं तर जिंदगीत <laughs> पुढे चलून म्हणून व्हिडिओ टाकायचे आणि बस, दुसरं काहीच नाही.
आणि ही मोटरसायकल माझ्या सामने आणि दिली मी धमक्याला.
यूट्यूबवर डोकं खाण्या खपविण्यापेक्षा दुसरं काही काम केलेलं बरं. आज मी तुमचा एक व्हिडिओ पाहिला, कमेंट पण टाकली. हो का? त्या मीनाक्षी ताईला तीन वर्षा झाले बघा शंभर डॉलर, बापरे. मग आपलं तर काय खरं नाही. <laughs> आपल्याला पाच नाही तर दहा वर्ष लागतात मग. <laughs> मामा आला.
काय?
आपलं तर बघायचं कामच नाही मग. चव्हाण हाय बोला. What is your name? बापरे, इंग्लिश. माया उत्तम नरवाडे आहे माझं नाव.
काही हा ना, काही बोलू शकत नाही. होतील का ते पण खरं नाही. लोक सर्व चॅनलच्या मागे लागले. हो आरती ताई, आरती, तुमचं पण चॅनल आहे का? हा आहे माझं पण चॅनल. आरती आरती ताई म्हणा, चॅनल आहे माझं. चला ताई, भेटू पुन्हा. काम करू लागा, काळजी घ्या, बाय. हो हो. एवढा वेळात वेळ काढून आल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार आरती ताई. शांतनु, ते खलते होईल. बोलून छान वाटलेले, दिवसांनी बोललो नाही. हो ना ताई, खूप दिवस झाले आपल्याला. या भाजी बघा, हिरवीगार भाजी आणली. मला छान वाटलं बघा, एकदम भारी. कारण तुम्ही किती दिवसांनी आल्या नाही माझ्या लाईव्हवर. चारच जुडी आणली आता, पप्पा म्हणजे पाच आणले आता.